तर असं होतं की प्रेग्नन्सी नंतर महिला पहिल्यांदा कोशिश करतात की पहिल्यांदा एकदम वेट लॉस सुरू करायचा. तर आयडियली एक 21 दिवस जे असतात आफ्टर प्रेग्नन्सी, म्हणजे बेबी बॉर्न झाल्यानंतर, युजली वेट लॉस आपण स्लो कन्सिडर करतो, ओके. त्याच्यानंतर आफ्टर 21 डेज तुम्ही ॲक्टिव्हली एक्सरसाइज सुरू करू शकता आणि मग you can start cutting down calories त्यावेळेला. पण जे पहिले 21 डेज आहेत त्याच्यामध्ये काय इम्पॉर्टंट असतं की एक तर प्रेग्नन्सीमुळे किंवा डिलिव्हरीमध्ये खूप ट्रॉमा होतं बॉडीला, महिलेला, आणि कसं होतं की ब्रेस्ट फिडिंग पण जस्ट सुरुवात केलेली असते, तर ते बॉडी अडजस्ट होत असते त्याच्यासाठी. मग सडनली तिथे कॅलरीज कट डाऊन करणं is not sensible. तर आम्ही काय रेकमेंड करतो की पहिले म्हणजे ते 21 दिवस आहेत त्याच्यामध्ये नरिशमेंट चालू ठेवायची. म्हणजे एक तर काय होतं ना, झोपेचं स्केड्यूल थोडं डिस्टर्ब झालेलं असतं, भूक लागते, नाही लागते, काय कायला खूप भूक लागते. एक a very interesting thing is की ब्रेस्ट फिडिंग जितकं जास्ती असेल तितकं वेट लॉससाठी मदत होते. सो आम्ही हे खूप एनकरेज करतो की एक तर ब्रेस्ट फिडिंगचे खूप फायदे आहेत, पण हा पण एक फायदा आहे की वेट लॉस जर तुम्हाला नॅचरली आणि पटकन हवं असेल आफ्टर प्रेग्नन्सी, तर एन्श्युअर की तुमचं breast feeding at least 6 months post delivery continue होतं. अलॉंग विथ that, एक 21 दिवस झाले, ह्या 21 डेजमध्ये तुम्ही जसं हवंय तसं माइल्ड योगा एक्सरसाइजेस सुरू करू शकता किंवा त्याच्याबरोबर फिजिओथेरपी एक्सरसाइजेस सुरू करू शकता, एस्पेशली जर सी सेक्शन झालं असेल तर. सो हे सगळं बॅक पेन रिलीफ वगैरेसाठी you can work towards it. म्हणजे थोडीशी मोबिलिटी ठेवायची. पण असं होतं की you are just adjusting to the new environment, बेबीचे sleep timings weird असतात किंवा तुम्हाला झोप कधी मिळेल ह्याचे काय, there is no guarantee to it. तर ह्या वेळेला मात्र की you should ensure की तुमचं नरिशमेंट मॅक्सिमम असतं आणि then once you are healed, कारण आपल्या बॉडीला पण हिलिंगची गरज असते पोस्ट डिलिव्हरी, तर तुमच्या हिलिंगसाठी ते 21 डेज खूप इम्पॉर्टंट आहेत आणि बेबीच्या नरिशमेंटसाठी पण ते खूप इम्पॉर्टंट आहेत. आणि मग त्याच्यानंतर after 21 days you can think of weight loss. आणि आयडियली अगदी ॲक्टिव्ह वेट लॉस जर तुम्हाला प्लॅन करायचं असेल तर आम्ही म्हणू की 3 months after delivery active weight loss, म्हणजे active exercise, active cutting down of calories, मग त्यावेळेला तुम्ही सुरू करू शकता.